श्री स्वामी समर्थ. तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या आजच्या आणखी एका नवीन छोट्याशा व्हिडिओमध्ये. काल आणि परवा मला व्हिडिओ अपलोड करायला जमलं नाही, त्याचं कारण की आम्ही थोडंसं बाहेर गेलो होतो आणि तिकडे नेटवर्कचा प्रॉब्लेम होता, त्यामुळे 2 दिवस व्हिडिओ चॅनलवरती अपलोड करू शकले नाही. तिकडचे देखील व्हिडिओ मी नक्कीच तुमच्यासोबत शेअर करणार आहे, पण त्याआधी म्हटलं चला हे साबणाची रेसिपी तुमच्यासोबत शेअर करूया. तुम्हाला पण असे घरगुती साबण बनवायचे आहेत का, आणि जर बनवायचे असतील तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. जवळजवळ प्रत्येकाच्याच घरी अशा पद्धतीचं कोरफडीचं रोप असतं, तर त्या कोरफडीपासूनच आज मी या ठिकाणी साबण बनवणार आहे. तर ते कसे ते आपण ह्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. ज्यांच्याकडे कोरफडीचं रोप नाही आहे किंवा कोरफड अवेलेबल होत नाही आहे त्यांनी जर कोरफडीचं जेल वगैरे यूज केलं तरी पण चालतं, पण ओरिजिनल कोरफड वापरली तर रिझल्ट पण खूप छान मिळतात. कोरफडीचा साबण वापरण्याचे भरपूर फायदे आहेत. कोरफडीच्या साबणाने आपली त्वचा हायड्रेट राहण्यास मदत होते. तसेच कोरफडीच्या साबणामुळे आपल्या ज्या चेहऱ्यावरती सुरकुत्या वगैरे पडतात त्या सुरकुत्या पण कमी होण्यास मदत होते. कोरफडीचा साबण त्वचेवरील लालसरपणा किंवा त्वचेवर होणारी जळजळ कमी करण्यास मदत करतो. असे कोरफडीच्या साबणाचे भरपूर फायदे आहेत. चला तर आपण हा साबण बनवायला सुरुवात करूयात. तर साबण बनवण्यासाठी सर्वात आधी काय काय लागतं मी ते तुमच्यासोबत शेअर करते. तर या ठिकाणी तुम्ही बघितलंच, मी ताजी कोरफड आणलेली आहे आणि ती कोरफड स्वच्छ धुवून घेतलेली आहे. त्याच्यानंतर आपल्याला एक सोप बेस लागतो. तुम्हाला जो व्हाईट कलरचा समोर दिसतोय मिक्सरच्या भांड्याच्या बाजूला आणि कोरफडीच्या बाजूला, म्हणजे दोघांच्या मध्ये, तो आहे सोप बेस. तर तो सोप बेस आपल्याला लागतो. तो सोप बेस कसला आहे? हा आहे ग्लिसरीन सोप बेस. हा कुठल्याही किराण्याच्या दुकानात, मेडिकलमध्ये किंवा ऑनलाईन देखील मिळतो. आता जे जे सिटीमध्ये राहतात त्यांना हा सोप बेस इझिली किराण्याच्या दुकानात, मेडिकलमध्ये किंवा दुसऱ्या एखाद्या शॉपमध्ये मिळून जाईल. पण जे गावाकडे वगैरे राहतात त्यांना हा ग्लिसरीन सोप बेस आजूबाजूच्या दुकानांमध्ये शक्यतो अवेलेबल होणार नाही, तर त्यांना तो ऑनलाईन नक्की मिळेल. तर तुम्ही तो ऑनलाईन ऑर्डर करू शकता. तसेच त्याच्यानंतर आपल्याला एक पातेलं पाहिजे किंवा एक कढई वगैरे पण तुम्ही घेऊ शकता. तर मी गॅसवरती ठेवले तशा पद्धतीचं एक स्टीलचं पातेलं घेतलेलं आहे आणि त्याच्याच आतमध्ये बसेल अशा पद्धतीचं एक स्टीलचं दुसरं पातेलं किंवा एखादी वाटी वगैरे पाहिजे की त्या वाटीमध्ये आपला सोप बेस पूर्णपणे बसला पाहिजे. त्याच्यानंतर आपल्याला साबण बनवण्यासाठी मोल्ड पाहिजे. मोल्ड जरी नसेल तरी आपण प्लास्टिकच्या घरात असलेल्या वाट्या वगैरे घेतल्या तरी चालतात, ते मी तुम्हाला पुढे व्हिडिओमध्ये सांगतेच.
तर आता या ठिकाणी मी साबण बनवायला सुरुवात करते. तर या ठिकाणी आपल्याला सगळ्यात आधी कोरफडीच्या अशा पद्धतीने ज्या बाजूच्या शिरा असतात त्या काढून घ्यायच्या आहेत. आणि कोरफडीची पानं जर खूपच मोठी असतील तर वरची साल जरी काढून घेतली तरी चालते आणि फक्त मधला गर गर घेतला तरी चालतो. पण आता ही जी कोरफडीची पानं आहेत ती कवळी आहेत, त्याच्यामुळे मग तो गर सेपरेट होणार नाही, म्हणून मग मी अशा पद्धतीने कोरफडीचा गर काढत आहे. तर तुमचे जर कोरफडीची पानं मोठी असतील तर तुम्ही कोरफडीच्या साली बाजूला करून फक्त मधला गर जरी घेतला तरी चालतो. मग जर गर घेतला तर त्यावेळेस मग आपल्याला त्याला गाळून वगैरे घ्यायची गरज पडत नाही. पण आता मी हे साली सकट मिक्सरमधून बारीक करत आहे, त्याच्यामुळे मग हे बारीक केल्यानंतर मला या ठिकाणी गाळून घ्यायला लागणार आहे. ज्यावेळेस आपण कोरफडीचा गर काढायला घेतो त्याच वेळेस गॅसवरती पाणी भरलेलं पातेलं गरम करायला ठेवून द्यायचं आहे, जेणेकरून इकडे आपले कोरफडीचं गर वगैरे काढून होईपर्यंत तिकडे पाणी पण गरम होतं, म्हणजे आपला साबण बनवण्यासाठी जास्तीचा वेळ जात नाही. नाहीतर बरेच वेळा काय होतं, काही जण आधी कोरफडीचा गर वगैरे काढत बसतात आणि त्याच्यानंतर पाणी गरम करायला ठेवतात, त्याच्यामुळे मग काय होतं वेळ पण भरपूर जातो आणि साबण पण आपले लेट बनवून होतात. मग अशा पद्धतीने काही गोष्टी जर केल्या, इकडे एक काम करत असताना तिकडेच लगेच दुसरं काम करायला ठेवलं तर मग आपलं काम पण पटकन होतं. बऱ्याच वेळा आपल्या अंगणामध्ये किंवा आपण गार्डनमध्ये वगैरे काही झाडं लावतो, त्याच्यामध्ये भरपूर औषधी वनस्पती असतात, पण त्याची योग्य ती माहिती नसल्यामुळे आपण त्याचा वापर आपल्या दररोजच्या जीवनामध्ये करत नाही. त्वचेचं सौंदर्य टिकून राहावं यासाठी बाजारामध्ये अनेक प्रकारचे प्रोडक्ट्स उपलब्ध आहेत, पण त्या प्रोडक्ट्समध्ये बऱ्याच वेळा रासायनिक घटकांचा वापर केला जातो आणि त्याच्यामुळे आपल्या त्वचेची हानी होऊ शकते. पण त्याऐवजी जर आपण अशा पद्धतीने घरगुती वनस्पतींचा वापर करून घरच्या घरी जर अशा पद्धतीचे प्रोडक्ट जर बनवले आणि ते जर वापरले तर त्याचा नक्कीच आपल्या त्वचेलाही फायदा होतो. आणि दुसरी गोष्ट, कमीत कमी पैशामध्ये जास्तीत जास्त प्रोडक्ट देखील आपण घरच्या घरी बनवू शकतो आणि ते आपल्याला जास्त काळही जातात. तर आता या ठिकाणी कोरफडीच्या शिरा पण काढून झालेल्या आहे आणि कोरफड बारीक करून होईपर्यंत आपल्या गॅसवरच्या पाण्याला पण उकळी आलेली आहे. तर आता हे कोरफडीचा जो गर आहे तो आपल्याला करून घ्यायचा आहे मिक्सरवरती, आणि मिक्सरवरती वाटून झाल्यानंतर आपल्याला त्याला चाळणीमधून चाळून घ्यायचं आहे. तर ते कशा पद्धतीने मी तुम्हाला पुढं दाखवतेच. तर आता ते कोरफडीचा जो रस आहे तो गाळून घेण्याआधी मी सोप बेस बारीक कट करून घेते, जेणेकरून कोरफडीचा रस गाळत असताना आपले हात खराब होतात आणि मग परत तो सोप बेसला खराब झालेला ओला हात नको लागायला, म्हणून त्याच्या आधी मी हा सोप बेस छोट्या छोट्या तुकड्यांमध्ये कट करून घेते. आणि सोप बेसचे तुकडे करताना एकदम छोटे छोटे करायचे आहेत, जेणेकरून ज्यावेळेस आपण डबल बॉयलर मेथडनी तो सोप बेस मेल्ट करू त्यावेळेस तो पटकन मेल्ट झाला पाहिजे त्यासाठी.
चला तर मग आता ह्या सोप बेसचे तुकडे करून घेऊयात आणि ते मी कशा पद्धतीने करते ते पण बघा. तर ही सगळी प्रोसेस करत असताना मी व्हिडिओ कुठेही स्पीडनी तुम्हाला दाखवत नाही आहे, स्लोच दाखवते, जेणेकरून ज्यांना खरंच हा साबण बनवायचा आहे त्यांना इझिली बनवता यावा यासाठी. तर अशा पद्धतीने छोटे छोटे तुकडे करायचे आहेत, बघू शकता. तर अशा पद्धतीने छोटे छोटे तुकडे करून घ्यायचे आहेत सोप बेसचे. आणि तुम्ही पण जर असा साबण बनवायला घेतला तर तुम्ही देखील असे छोटे छोटे तुकडे करून घ्या, जेणेकरून ज्यावेळेस सोप बेस मेल्ट करायला ठेवू त्यावेळेस तो पटकन मेल्ट होईल आणि आपले साबण वगैरे पटकन तयार होतील. आणि हो, एक आणखी महत्त्वाची गोष्ट, ज्यावेळेस तुम्ही हा सोप बेस खरेदी कराल त्यावेळेस हा सोप बेस प्युअर ग्लिसरीनपासूनच बनवलेला आहे का आणि तो प्युअर आहे का याची पूर्ण खात्री करून मगच हा सोप बेस खरेदी करा, कारण की ह्या सोप बेसवरती सगळ्या गोष्टी अवलंबून असतात. सोप बेस जर प्युअर असेल तर आपल्याला त्यापासून मिळणारे रिझल्ट पण हे चांगले मिळतात, पण जर सोप बेस जर प्युअर नसेल तर त्याच्यापासून मिळणारे रिझल्ट हे देखील आपल्याला चांगले मिळत नाही. त्याच्यामुळे सोप बेस घेताना काळजीपूर्वक सोप बेस खरेदी करा. आणि जर सपोज काहींना जर हा सोप बेस मिळाला नाही तर त्यांनी पेअर्स साबण जरी घेतला तरी पण चालेल. फक्त पेअर्स साबणचं देखील अशाच पद्धतीने छोटे छोटे कट करायचे आणि मी पुढे दाखवेल त्या पद्धतीने तो मेल्ट करायचा. तर या ठिकाणी सोप बेसचे छोटे छोटे तुकडे करून झाल्यानंतर मग मी कोरफडीचा गर गाळायला घेतलेला आहे. त्याचं कारण पण मी तुम्हाला सांगितलं, कारण की ज्यावेळेस आपण कोरफड गाळायला सुरुवात करतो त्यावेळेस आपले हात वगैरे खूप खराब होतात आणि त्याच्यानंतर जर आपण सोप बेस कट करायला घेतला तर मग ते सोप बेसला पण ते सगळे हात वगैरे लागतात, सोप बेस ओला होतो. त्याच्यामुळे सगळ्यात आधी सोप बेस कट करून घ्यायचा आहे, त्याच्यानंतर कोरफडीचा रस काढून घ्यायचा आहे. आणि ज्यांच्याकडे कोरफड अवेलेबल नाही त्यांनी कोरफड जेलचा वापर केला तरी चालतो. चला तर मग आता मी राहिलेला कोरफडीचा गर जो आहे तो गाळून घेते आणि त्याच्यानंतर पुढचा व्हिडिओ कंटिन्यू करते. आणि अशा पद्धतीने जर आपण सिस्टमॅटिकपणे जर काम केलं तर अजिबात किचन ओटा पण खराब होत नाही, घरामध्ये पसारा होत नाही आणि मग नंतर पण आपल्याला तो साफसफाईसाठी लागणारा जास्त वेळ जात नाही. तर आता बाजूला जे दिसतंय पातेलं, ते पातेलं घेतलेलं आहे मी आणि त्याच्यामध्ये तो जो सोप बेस आहे तो टाकून घेतलेला आहे. आपण जे हे पातेलं घेतो ते पातेलं जे पाणी उकळायला पातेलं ठेवलेलं असतं त्याच्यापेक्षा आपल्याला छोटं घ्यायचं आहे, जेणेकरून आपल्याला त्याच्यात डबल बॉयलर मेथडनी तो साबण मेल्ट करता आला पाहिजे. आणि असं जरुरी नाही आहे की पातेलंच पाहिजे, तुमच्या घरामध्ये जे काही भांडं अवेलेबल आहे ते तुम्ही घेऊ शकता, कढई पण घेऊ शकता. फक्त ते पाण्याचं पातेलं थोडंसं म्हणजे जे काही घ्याल ते पसरट पाहिजे आणि दुसरं जे पातेलं घ्याल ते त्याच्यामध्ये बसेल आणि त्याच्यात सोप बेस बसेल इतकं मोठं पाहिजे. आणि ज्यावेळेस आपण हे डबल बॉयलर करायला ठेवतो त्यावेळेस पाण्याला खळखळून अशी उकळी आलेली पाहिजे, तेव्हाच कुठं तो सोप बेस पटकन मेल्ट होतो.
तर या ठिकाणी मी एका हाताने करत होते, कारण की तुम्हाला तर माहीतच आहे घरामध्ये दोन छोटी छोटी मुलं आहेत आणि त्यांना बघून ह्या सगळ्या गोष्टी मला करायला लागतात. त्याच्यामुळे एका हाताने मी त्यांना हँडल करत होते आणि एका हाताने हे माझं काम चाललं होतं. आणि घरात जर लहान मुलं असतील तर सगळ्यात आधी त्यांची काळजी घेऊन आपल्याला ही कामं करायला लागतात, कारण गरम वस्तूंकडं कधी मुलं येतील याची काही गॅरंटी नाही. त्याच्यामुळे कुठलंही काम करताना पहिल्यांदा प्रायोरिटी ही मुलांना द्यायला लागते आणि त्याच्यानंतरच मग कुठलंही काम आपल्याला करायला लागतं. त्याच पद्धतीने मी सगळ्यात आधी बाळाकडे लक्ष देत होते आणि त्याच्यानंतरच मग मी हे जे काही बनवत होते ते करत होते. तर अशा पद्धतीने सोप मेल्ट करून झालेला आहे. ज्यावेळेस आपण सोप मेल्ट करायला ठेवतो त्यावेळेस कंटिन्युअस त्याला चमच्याने हलवत राहायचं, जेणेकरून तो पटकन मेल्ट होतो, त्याची गोळी वगैरे बनत नाही. तर बघू शकता आता जो सोप बेस होता तो असा एकदम लिक्विड फॉर्ममध्ये आपला रेडी आहे साबण बनवण्यासाठी. तर आता आपलं या ठिकाणी कोरफडीचं जेल देखील बनवून तयार आहे आणि सोप बेस पण तयार आहे. तर आता आपण याच्यामध्ये हे जे कोरफडीचं जेल तयार केलेलं ते ॲड करणार आहोत आणि त्याच्यानंतर त्याला एकाच साईडनी फिरवत राहायचं आहे, जेणेकरून ते आपलं सोप बेसमध्ये एकदम एकजीव होऊन जाईल. आणि याच्यामध्ये तुम्ही जे फ्रेग्रन्ससाठी इसेन्स येतात ते देखील टाकू शकता, पण मला हा सोप एकदम नॅचरली बनवायचा होता, त्याच्यामुळे मी याच्यामध्ये काही ॲड केलेलं नाही आहे. नाहीतर मेडिकलमध्ये सोप म्हणजे फ्रेग्रन्ससाठी इसेन्स वगैरे पण मिळतात. त्याच्यानंतर याच्यामध्ये जर आपल्याला वाटलं तर आपण गुलाबजेल वगैरे पण ॲड करू शकतो, पण मी याच्यामध्ये बाकी दुसरं काही ॲड केलेलं नाही आहे, कारण की मला पूर्ण नॅचरली सोप तयार करायचा होता म्हणून. तर हे मिक्स करण्यासाठी पुन्हा एकदा मी डबल बॉयलर मेथड वापरून थोडंसं त्याला हलवून घेणार आहे, जेणेकरून ते एकजीव व्हावं. तर आता या ठिकाणी मी गॅसची फ्लेम पूर्णपणे बंद केलेली आहे, कारण पातेल्यातील पाणी ऑलरेडी उकळलेलंच आहे. फक्त आपल्याला हे एकजीव करायचं आहे, त्याच्यामुळे आपल्याला हे जे मिश्रण आहे ते कंटिन्युअस फिरवत राहायचं आहे. तर त्याच्यामध्ये जो वरती असा थोडासा फेस वगैरे येतो तो काढून घ्यायचा आहे, जेणेकरून आपण सोप ज्यावेळेस मोल्डमध्ये करायला घेतो त्यावेळेस तिथे सोपला असा फेस फेस राहत नाही. त्याच्यामुळे मग मी त्याच्यावरचा जो फेस आहे तो आता थोडा थोडा करून काढून घेत आहे. आणि हे फिरवताना एक साईडनीच फिरवायचं आहे, जेणेकरून मग ते छान सगळ्या लिक्विडमध्ये एकजीव होतं आणि प्रत्येक सोपमध्ये कोरफडीची क्वांटिटी ही सेम जाते.
अशाच पद्धतीने अजून पण भरपूर प्रकारचे सोप बनवता येतात. ते पण मी तुम्हाला जसं जसं पुढं मला वेळ मिळेल तसं तसं मी बनवून दाखवण्याचा प्रयत्न करेल. तर या ठिकाणी आपल्याला आता अशा पद्धतीचा मोल्ड घ्यायचा आहे. हा मोल्ड पण आपल्याला शॉपमध्ये वगैरे मिळतो आणि तुम्ही जर गावाकडे वगैरे राहत असाल तर ऑनलाईन देखील ऑर्डर करू शकता. आणि जरी तुम्हाला जास्त पैसे खर्च करायचे नसतील तर तुम्ही घरगुती ज्या प्लॅस्टिकच्या वाट्या वगैरे असतात किंवा श्रीखंडाचे डबे वगैरे असतात त्याच्यामध्ये देखील अशा सोप बनवू शकता. तर तो कशा पद्धतीने मी ते तुम्हाला पुढे दाखवतेच. तर आपल्याला आता ह्या मोल्डला आधी तेल लावून घ्यायचं आहे, जेणेकरून आपले सोप ज्यावेळेस बनवून होतील त्यावेळेस ते इझिली बाहेर निघतील त्यासाठी. तर आता या ठिकाणी आपल्याला हे जे लिक्विड आहे ते ह्या तेल लावलेल्या मोल्डमध्ये हळूहळू ओतायचं आहे. आणि घरात जर लहान मुलं वगैरे असतील तर खूप काळजीपूर्वक ह्या सगळ्या गोष्टी करायच्या आहे, जेणेकरून लहान मुलांना पण याची काही इजा पोचणार नाही. कारण माझ्या घरामध्ये लहान मुलं आहेत, त्याच्यामुळे हे सगळं करताना किती केअरफुली करायला लागतं याची मला काळजी आहे, म्हणून मग मी पण ह्या गोष्टी तुमच्यासोबत शेअर करत आहे. तर अशा पद्धतीने हे सगळं मी या ठिकाणी मोल्डमध्ये ओतून घेतलेलं आहे आणि हे आपल्याला आता 2 तास अशाच पद्धतीने ठेवायचं आहे. त्या मोल्डला अजिबात हलवायचं नाही आहे, कारण उचलताना ते सांडू वगैरे शकतं. त्याच्यामुळे शक्यतो मोल्ड अशा ठिकाणीच ठेवा की ज्या ठिकाणावरून आपण उचलणार नाही आणि तिथेच मग ते लिक्विड त्याच्यामध्ये ओता. तर आता ज्यांच्याकडे मोल्ड नाही आहे त्यांच्यासाठी अशा पद्धतीचे प्लॅस्टिकचे डबे प्रत्येकाच्याच घरात असतात, त्या डब्यांमध्ये देखील आपण साबण बनवू शकतो. तर एक साबण मी त्यासाठी बनवून दाखवत आहे की जेणेकरून ज्यांच्याकडे मोल्ड नाही आहे त्यांना म्हणजे साबण बनवताना अडचणी येणार नाहीत. तर आता हे आपल्याला 2 तास याच ठिकाणी ठेवायचं आहे आणि 2 तासांनी मग नंतर आपण बघूया आपले साबण कशा पद्धतीने तयार झालेले आहेत. आणि थोडंसं हे लिक्विड थंड झाल्यानंतर जर सपोज आपण फ्रीजमध्ये ठेवलं तर अर्ध्या तासात देखील आपले सोप बनवून तयार होतात. जर सपोज एखादे जण साबणाचा जर बिझनेस वगैरे करत असेल आणि त्यांना जर साबणांची डिलिव्हरी अर्जंट द्यायची असेल तर अशा वेळेस आपण थोडंसं लिक्विड थंड झाल्यानंतर फ्रीजमध्ये पण साबण ठेवू शकतो. तर आता या ठिकाणी 2 तासानंतर परत मी व्हिडिओ शूट करायला घेतलेला आहे. तर बघू शकता आपण मोल्डला तेल लावल्यामुळं आपले जे साबण आहेत ते खूप इझिली आणि पटकन डिमोल्ड झालेले आहेत आणि अशा पद्धतीने आपले घरगुती साबण तयार झालेले आहेत आणि बघून वाटणार देखील नाही हे साबण मी घरच्या घरी बनवलेले आहेत. तर तुम्हाला देखील अशा पद्धतीचे साबण बनवायचे असेल तर तुम्ही पण नक्की मी व्हिडिओमध्ये ज्या पद्धतीने तुम्हाला सगळ्या गोष्टी दाखवल्या आहेत त्या पद्धतीने करून बघा.